शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये जे सोयाबीनचं हे जे काय तास दिसत आहे, आता हे तास त्या ठिकाणी आम्ही पेरणी यंत्राने पेरणी केली होती. तर हे तास पेरलं होतं, म्हणजे त्या तासामध्ये बियाणं पडलं नव्हतं. तर आपण ते टोकन यंत्राने त्या ठिकाणी पेरणी केली. तुम्ही साईटला सुद्धा व्हिडिओ बघू शकता. हे आपण जेव्हा वांस तास आहे, ते तास आत्रे पडलेलं तास आहे, ते आपण टोकन यंत्रानं त्या ठिकाणी पेरले होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा सोयाबीन पेरायची असेल, कपाशी लावायची असेल किंवा मक्का लावायची असेल, हरभरा लावायचा असेल, तर असे आज जे काय वांस तास आहे, जे आत्रे पडलेले तास आहे सोयाबीनचे असेल किंवा इतर कुठल्याही पिकाचे, तर त्यासाठी तुम्ही टोकन यंत्र त्या ठिकाणी खरेदी करू शकता. ज्याही शेतकऱ्यांना टोकन यंत्र खरेदी करायचं असेल, त्याचे काही पार्ट लागत असेल, तर जो काही स्क्रीनवर नंबर दिसतो त्याच्यावरती कॉल करायचा आहे. तुमचा पार्ट कुठला खराब झाला आहे किंवा तुम्हाला कुठलं टोकन यंत्र लागतं आहे, त्या संदर्भात त्या ठिकाणी तुम्ही विचारपूस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी जे काय आपलं Bondre Agri Tech page आहे कृषी भाईवरती, ते फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.